शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM Kisan योजना ह्या योजना दोन्ही वेगवेगळ्या जरी असल्या तर केंद्र सरकारकडून 2000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात वेगळे आणि राज्य सरकारकडून 2000 रुपये मिळतात वेगळे. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर बातम्या अशा येत आहेत शेतकरी मित्रांनो की PM किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हे दोन्ही मिळून 4000 रुपये येणार आहेत. मग हे खरंच 4000 रुपये आपल्याला येणार आहेत का? म्हणजे नमोचा तटलेला हप्त्याचे 2000 रुपये आठवा हप्ता व PM किसानचा येणारा हप्ता असे मिळून एकदाच 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार का? याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. खरंच हे 4000 रुपये येतील का नमोचा फक्त हप्ता येणार? शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता आपला नमो शेतकरी योजनेचा पेंडिंग आहे, हे तर सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. कारण आपण नोव्हेंबरपासून वाट पाहतोय, डिसेंबर झाला आणि जानेवारी उजाडला. गेले 2 ते 3 महिन्यापासून, 2 महिन्यापासून तर पेंडिंग असलेला हप्ता म्हणजे आपला नमो शेतकरी योजनेचा आहे. आणि आपण काल दोन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला मार्ग मोकळा झाला आहे आणि तो निश्चित आता मिळणार आहे. मग आता त्याच्यामध्ये अजून एक बातमी प्लसमध्ये काय झाली की PM किसानचा या हप्ता नमो शेतकरी योजनेबरोबर येणार आहे. मग ह्या बातमीची सत्यता काय, नेमकं खरं आहे की खोटं आहे? कारण आता पेंडिंग हप्त्याचे 2000 रुपये प्लस PM किसानचे 2000 रुपये, कारण PM किसानचा हप्त्याला पण फेब्रुवारीमध्ये नियमाप्रमाणे हप्ता यायला हवा आहे, कारण फेब्रुवारीमध्ये 2000 रुपये PM किसानचे येणार आहेत. मग ॲडव्हान्समध्ये तेही 2000 रुपये आणि आपले पेंडिंग असलेले 2000 रुपये हे दोन्ही मिळून 4000 रुपये एकदाच येणार का? खूप मोठा प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी आता नेमकं आचारसंहिता आहे. आचारसंहितेचा अडसर काही होऊ शकणार नाही. हे कशावरून तर शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनाची एखादी योजना कंटिन्यू असेल, कायमस्वरूपीची असेल आणि तो जर एखादा हप्ता जर पेंडिंग असेल तर तो पेंडिंग हप्ता वाटण्यासाठी मुभा असू शकते. नियमाप्रमाणे राज्य सरकारकडून त्याला परवानगी घ्यावी लागते, ती निवडणूक आयोगाकडून परवानगी घेतली जाईल आणि त्याबाबतची पुढची प्रोसेस केली जाईल, परंतु त्याला काही अडसर येणार नाही, ह्यात काय वाद नाही. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा असाही आहे, निवडणूक आयोग असं म्हणत नाही की ॲडव्हान्समध्ये हप्ता एका शेतकऱ्याला देऊ शकता, मग तो लाभ झाला ॲडव्हान्समध्ये. मग आता PM किसानचा हप्ता जर ॲडव्हान्समध्ये जर अगोदर येत असेल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बरोबर, कारण आपल्याला नमो शेतकरी योजनेचा जर हप्ता जर वाटायचा म्हणला राज्य शासनाकडून, इतके दिवस कशाला उशीर केला त्यांनी? फक्त निवडणुकीमुळे. कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ग्रामीण भागातल्या निवडणुका असतात, ग्रामीण भागामध्ये शेतकरी असतात आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी आणि सरकारला फायदा होण्यासाठी ती योजना इतके दिवस पुढील 2-3 महिने ढकलण्यात आली आणि अखेर जिल्हा परिषदच्या पूर्वसंध्येला तो हप्ता वाटण्याचं नियोजन आहे. मग ह्या हप्त्याला मंजुरी मिळू शकते, निवडणूक आयोग मंजुरी देऊ शकतं, कारण नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा पेंडिंग आहे. पेंडिंग हप्ता वाटता येऊ शकतो, निवडणूक आयोग त्याला मंजुरी देऊ शकतो आणि त्याबाबतची पूर्ण प्रोसेस पण पूर्ण झालेली. परंतु त्याच्यामध्ये जर ॲडव्हान्स हप्ता PM किसानचा जर द्यायचा म्हणला तर ॲडव्हान्स हप्ता हा जिल्हा परिषदच्या निवडणुका म्हणून एखाद्या महाराष्ट्रापुरत्या राज्यासाठी देता येत नाही आहे, कारण फक्त आपल्या इथे जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या आधारे PM किसानचा ॲडव्हान्स हप्ता देणं हे चुकीचं होऊ शकतं, कारण PM किसानचा हप्ता हा पूर्ण देशाला एकदाच टाकला जातो, त्यामुळं ॲडव्हान्समध्ये हप्ता शक्यच नाही. एखाद्या वेळेस अतिवृष्टी असो, काय प्रॉब्लेम झाला, काय गोष्टीचं मुळे जर अडचणी आल्या शेतकऱ्यांना तर त्याच्यामुळे ॲडव्हान्स जसं परवा पंजाब हरियाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे वाटप करण्यात आलं, परंतु अशी काय घटना असेल तर एखाद्या वेळेस तो ॲडव्हान्स त्या राज्यासाठी दिला जाऊ शकतो. परंतु जे सध्या बातम्या आहेत की दोन्ही पण 4000 रुपये येणार, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये काहीही तथ्यता नाही आहे. परंतु इतकी खात्री आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 100% येणार आहे, यात काय वाद नाही. कारण नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा पेंडिंग आहे आणि पेंडिंग हप्ता वाटपासाठी निवडणूक आयोगाची परवानगी मिळू शकते आणि ती परवानगी मिळाल्यानंतर फक्त आपल्याला नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळू शकतात. मग आता 4000 रुपये कोण्या शेतकऱ्यांना मिळणार, तर 4000 रुपये ज्या शेतकऱ्यांचा हप्ता नमो शेतकरी योजनेचा गेल्या वेळेसचा पेंडिंग असेल अशा शेतकऱ्यांना प्लसमध्ये ते 2000 रुपये वाढीव मिळू शकतात, 4000 रुपये मिळू शकतात. त्यामुळं PM किसानचा ज्या शेतकऱ्यांना हप्ता येणार आहे असं वाटत असेल तर PM किसानचा हप्ता हा फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये तो लाभ वितरण केला जाईल, कारण तो संपूर्ण देशासाठी एकदा एका क्लिकवर अख्ख्या देशात पैसे जातात. फक्त आपल्या राज्यातील निवडणुका म्हणून, आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका म्हणून PM किसानचा हप्ता टाकला जाईल ह्या बातमीमध्ये कुठलीही तथ्यता नाही. फक्त नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यावरची पूर्ण कारवाई पूर्ण झालेली आहे आणि तो लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारीच्या एंडिंगमध्ये किंवा निवडणुकीच्या पिरियडमध्ये कधीही पडू शकतो. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.